मिरज शहरातील जिजाऊ चॅरिटेबल संस्थेच्या वतीने रविवारी 12 जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ जयंती व पुरस्कार वितरण समारंभाचे संपन्न झाला. यंदाही विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांना जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. संस्थेच्या अध्यक्ष धनंजय भिसे यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील IMA हॉलमध्ये सायंकाळी 5:30 वाजता हा समारंभ होणार पार पडला. पुरस्कार वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, भारती सहकारी बँकेचे संचालक जितेश भैया कदम, जतचे माजी आमदार विक्रम सावंत, मोहन वनखंडे सर, बाजार समिती संचालक संग्राम पाटील, किशोरदादा जामदार, डॉक्टर राजेंद्र मेथे, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते जिजाऊंना अभिवादन आणि पुरस्कार वितरण झाला. त्यानंतर पलूसच्या वसंती वासुदेव मेरू यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. जिजाऊ संस्थेच्या वतीने जिजाऊ आदर्श माता पुरस्कार यंदा माजी नगरसेवक संजय मेंढे यांच्या मातोश्री श्रीमती काशीबाई नायकू मेंढे यांना तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते, तर सांगलीतील संवादिनी ग्रुपच्या प्रमुख व समुपदेशक अर्चना मुळे यांना जिजाऊ सामाजिक पुरस्कार जितेश कदम यांच्या हस्ते देण्यात आला. शहरातील प्रसिद्ध बसाप्पा हलवाईच्या संचालिका श्रीमती रेखा शंकरराव चौगुले यांना जिजाऊ उद्योजकता पुरस्कार जितेश कदम यांच्या हस्ते, तर तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी व ज्येष्ठ पत्रकार के. के. जाधव यांना कैलासवासी नामदेवराव भोसले स्मृती पुरस्कार माजी आमदार विक्रम सावंत यांच्या हस्ते देण्यात आला. डॉक्टर रणजित शरद चिळगुपकर यांना जिजाऊ वैद्यकीय सेवा पुरस्कार माजी आमदार विक्रम सावंत यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. IMA हॉलमध्ये यावेळी असंख्य नागरिक व हितचिंतक व पुरस्कार विजेत्यांचे नातेवाईक, मित्र परिवार उपस्थित होता.
मला वाटते माझं चौथं पाचवा पुरस्कारचं वर्ष असेल की मी या सातत्याने प्रत्येक वर्षी जिजाऊ जयंती म्हटलं की मी कुठेही जात नाही. माझा फिक्स कार्यक्रम असतो की संध्याकाळी जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्टच्या कार्यक्रमाला यायचं आणि या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये यायचं. अनेक लोक अशी असतात की ज्यांची भेट ही अशी कधी पडत नाही, म्हणजे अनेक लोक ह्या निमित्ताने भेटत असतात. तर आज आपण सगळेजण इथं जमलात, त्यांच्या कुटुंबातली लोक इथं जमलेली आहेत, सगळ्यांना मी धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.